नमस्कार मित्रांनो, तर मी आलेले प्लॉटवर. तर तुमच्या सगळ्यांना बघायची इच्छा होते. मी एक दोन दिवसापासून आलेच नव्हते, व्हिडिओ टाकला नव्हता. असं सगळे डीएम येत होते मला खूप सारे की कुठपर्यंत गेलंय, बांधायला सुरू केलंय का नाही केलं आणि शेड किती झालंय. तर हे बघा, इकडं लोखंड येऊन पडलेलं आहे आपलं आणि शेड दाखवते मी तुम्हाला. हे बघा, इकडं शेड शेड डन झालेलं आहे. याच्यामध्ये सिमेंटचे पोते पण येऊन पडले ते ठेवलेत, म्हणजे पडले नाही, ठेवलेत. आणि शेड आपले एकदम पॅक झाले, लॉक वगैरे लावून डन झालेले आहे. तर सिमेंट एकदम सेफ मध्ये शेडमध्ये ठेवलेलं आहे. इकडे लोखंड आहे, लोखंडला पण आपण साखळीने वगैरे पॅक करून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर इकडं आपले खड्डे वगैरे, ते काय म्हणतात याला, त्या खड्ड्यांना
त्याला त्याला काहीतरी म्हणजे मला माहित नाही, पी सी सी का काय.
हा तर हा तर ते खांदून त्याच्यातली सगळी माती काढून भरून वगैरे झाले सिमेंटने. इकडं आपली खडी आणि ते बारकी खडी खडी वाटतं आणि मोठी खडी, तर ते दोन्ही झालेले. तर इकडे हे प्रत्येक खड्ड्यामध्ये हे असं केलेलं आहे आपण. आता आपलं चार पाच दिवसामध्ये बेसमेंट होईल, बेसमेंट होईल ना चार पाच दिवसामध्ये.
हम्म हो, होईल होईल.
कितीक राहिले आता, थोडंच राहिले. आज इटा आणायच्या, तर इटा आणखीन आणलेल्या नाहीयेत. आज इटा येतील आणि इथून वरी इटा लागतात वाटतं, इथून वरी, इथून लेवलच्या वरी विटा लागतात. आणि तर अशा प्रकारे आपलं सगळं व्यवस्थित सुरू आहे. आपलं बोर पण आपण सुरू केलेला आहे. बोर आता लाईट असेल का, जमतंय का सुरू करायला?
हम्म. होईल ना पाच मिनिटात.
हा, तर बोर चालू केल्यानंतर मी दाखवते पुढच्या गोष्टी तुम्हाला. चला, बोरचं पाणी दाखवते. हे बघा, इथं पाईप वगैरे, त्याच्यावर पाणी मारायचं आहे आता आपल्याला. काय हो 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 खड.
तर इकडं पप्पा पण आले होते, मोटर चालू करायची होती. तर म्हणजे आम्ही काही फोन वगैरे आमचं कॉन्व्हर्सेशन नाही झालेलं, पण आम्ही गेलो आणि पप्पा पण आले, सेमच टायमिंग होतं. त्याच्यानंतर बोर चालू केला, तर इकडं मी पाणी मारत होते. तर महत्त्वाची टिप म्हणजे शेवटची क्लिप बघा, त्याच्यानंतर कमेंट करताना कमेंट करा. एक शेवटची क्लिप एकदा बघून घ्या आणि त्यानंतर कमेंट करा. तर इकडं मस्तपैकी आमचं पाणी मारायला सुरू होतं. आता हे सकाळ संध्याकाळ हे पाणी मारायला आता झालंच सुरू समजा नाही का. तर माल काही आणलेला आहे, काही आणायचं आहे, काही सुरू आहे. त्याच्यानंतर चव्हाण साहेबांनी इकडं पाणी मारायला केलं सुरू. मी मला ते माझ्याकडून सगळे आजूबाजूचे दगडं बिगडं मध्ये पडायला लागले, तर ते म्हणले दाखव इकडं मी मारतो. मग डबल त्यांनी मारलं, डबल मी मारलं. तर अशा प्रकारे आमचं सुरू होतं सकाळी सकाळी तिकडं जाऊन काम. त्याच्यानंतर आम्ही गेलो तर तिथलं सगळं आवरून गेलो मम्मीकडे शेतामध्ये, पण मम्मी गेली होती शेतामध्ये.
तर आता सगळे कमेंट करतील ड्रेस फाटलाय म्हणून. तर हे बघा, इथे ना हा ड्रेस इथं ते आम आम्ही जिथं प्लॉटमध्ये येतो का ते तिथं, तर त्या तारीचं गेट आहे का, तर तिथं माझा ड्रेस टाटा बब्बाय झाला ड्रेसचा. तर तिथं त्याला ते काय म्हणतात खोसाटा लागलाय. तर कमेंट करण्या अगोदरच क्लिअर केलेलं बरं आहे. तर तिथं येताना ते झालेलं आहे. तर मी काय आता जाऊन परत ड्रेस चेंज करून येऊन व्हिडिओ नाही काढू शकत. नॉर्मल थोडं एवढं एवढं कट झालंय फक्त, ते पण हे इथे. सो कमेंट येण्या अगोदरच क्लिअर करते.